Washim जिल्ह्यातील शेतकरी गत काही वर्षांपासून जे पारंपरिक पीक आहे सोयाबीन, कपाशी, तूर, उडीद, मूग, ज्वारी यापासून फळबागांकडे वळले आहेत. कारण पारंपरिक पिकांमधून शेतकऱ्यांना फारसा आर्थिक लाभ मिळत नसे किंवा त्यातून उत्पादन होत नसे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये संत्रा, डाळिंब, पेरू तसेच सीताफळाच्या ज्या फळबागा आहेत त्या लावलेल्या आहेत. washim जिल्ह्यामध्ये संत्र्यानंतर सर्वाधिक जे काही उत्पादन घेतले जाते ते सीताफळांच्या फळबागांमधून. यावर्षी मात्र या सीताफळाच्या फळबागांमधून शेतकऱ्यांना फारसं उत्पादन मिळणार नाही, कारण ज्यावेळेस या सीताफळाच्या झाडांना कळ्या आणि छोटी फळं लागली त्याच दरम्यान मोठ्या प्रमाणात सतत अतिमुसळधार पाऊस पडला आणि या सततच्या अतिमुसळधार पावसामुळे या जे काही फळबाग आहेत, जे सीताफळांच्या फळबागा आहेत किंवा सीताफळाची झाडं आहेत, यांना सीताफळं जी फळं आहेत ती लागलीच नाही आणि जी काही कळ्या आणि छोटी फळं होती ती अतिमुसळधार जोराच्या पावसामुळे ती खाली गळून पडली. त्यामुळे जवळपास या सीताफळांच्या झाडांना सद्यस्थितीत केवळ तीस ते चाळीस टक्के एवढेच फळं आहेत आणि पन्नास ते साठ टक्क्याहून अधिक जे काही फळं आहेत ती गळून पडली आणि जे काही फळं सद्यस्थितीत झाडांवर आहे त्यांनाही या पावसाचा मार बसला किंवा जो पाऊस जोरात होता त्याचा मारा या फळांना लागल्यामुळे ही फळंही खराब होणार आहे आणि ही फळं जेव्हा बाजारात जातील ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात तेव्हा या फळांना जास्त बाजारभाव मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जो काही या सीताफळाच्या फळबागांवर आतापर्यंत खर्च केला तोही निघणार नसल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. किशोर गोमासे, news eighteen Lokmat, Pawarwadi, Washim.
मी ravi chawhan आणि माझ्या शेतात एक एकर अं, बाग लावली होती सीताफळाची. या वर्षीच्या सतत चालू असलेल्या पाण्यामुळं त्या बागाचं फार नुकसान झालेलं आहे. म्हणजे सात तर सात सत्तर टक्के बाग पूर्ण त्या पाण्यामुळं गेली. जेव्हा ती फुलाच्या कळ्याच्या अवस्थेत होती तेव्हापासून सारखा पाणी चालू असल्यामुळे त्या बागेचं फार नुकसान झालेलं आहे. आणि जेवढं आम्ही धरलं होतं टार्गेट तेवढ्या नुकस तेवढं आता होत नाही, आता फार कमी होणार आहे त्याचं. आणि माल बी त्याला फार नाही. आता तुम्ही पाहू शकता मागं आपल्या बाग आहे, माल तेवढा राहिला नाही त्याला. आणि जो आहे तो बी पाण्यामुळं खराब होऊन राहिला. हां, जे आहे ते रेग्युलर माल तो खराब होऊन राहिला, सतत पाणी चालूच आहे.
तुम्हाला खर्च वगैरे?
खर्च निघेल म्हणून अशी बी काय आशा नाही आता, इथला खर्च निघेल म्हणून ते आपण जेवढे लावले होते एवढा खर्च निघणार नाही.
मी atul pawar. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे माझ्या sitaphal पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कमीत कमी साठ ते सत्तर टक्के सीताफळाची पूर्ण फळगळ झालेली आहे. पाणी पाचव्या महिन्यापासून अतोनात पाणी चालू आहे. भरपूर प्रमाणात पाणी पडलेलं आहे. पाऊस पाऊस पडला त्यामुळे sitaphal तुम्ही बघू शकता मागच्या झाडाला या काही कुठल्याच प्रकारचं फळ दिसत नाही आहे, कोणतं क- sitaphal दिसत नाही आहे, कारण की सीताफळाची पूर्ण अतोनात गळ झालेली आहे. भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीचा लवकरात लवकर पंचनामे होऊन नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मी तुमच्या माध्यमातून सरकार दरबारी विनंती करतो.